नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 18वा हप्ता तुमच्या खात्यात कधी येईल याची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मित्रांनो, देशाचे कृषी मंत्री शिवराज चौहान यांच्याकडून PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची घोषणा आणि तारीख आज जाहीर करण्यात आलेली आहे. काय आहे संपूर्ण बातमी, चला तर जाणून घेऊया. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी आहे. PM किसान सन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्याची आज तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. कोणत्या तारखेला PM किसान या योजनेचा 18वा हप्ता जमा होणार आहे, ही तारीख आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, PM किसान योजनेचा 17वा हप्ता 18 जून 2024 रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात PM मोदींच्या हस्ते जारी करण्यात आला होता. मित्रांनो, दर 4 महिन्यांनी PM किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत असतो. आता शेतकऱ्यांना या योजनेचा 18वा हप्ता कधी मिळणार याची सर्व शेतकऱ्यांना आशा लागली आहे. तर मित्रांनो, 18वा हप्ता कधी मिळणार हेच आपण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. मित्रांनो, काल झालेल्या केंद्र सरकारच्या बैठकीत PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 20,000 कोटी रुपयाचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित करण्याची मंजुरी केंद्र सरकारने दिलेली आहे. मित्रांनो, पंतप्रधान मोदींच्या हस्ते 18व्या हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. PM किसान योजनेचा 18वा हप्ता 8 सप्टेंबर 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित केला जाणार आहे असल्याची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच व्हिडिओ तुमच्या मित्राबरोबर शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.